प्रस्तावित निम्न पैनगंगा धरणामुळे एकूण 95 गावे बाधित होणार असल्यामुळे सदर सर्व गावातील अंदाजे 1.5 लाख एवढ्या शेतकरी वर्गाचे तसेच शेतीवर अवलंबून असलेल्या सर्व नागरिकांचे व मजूर वर्गाचे मोठ्या प्रमाणावर विस्थापन होणार असल्याने Mahur तालुक्यातील बाधित शेतकरी व नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात विरोध होत असून 5 डिसेंबर रोजी मौजे हडसणी येथील शेतकऱ्यांनी हडसणी तालुका Mahur येथील पैनगंगा नदीच्या पात्रात जलसमाधी आंदोलन केले.
रोजी आम्ही इथे हडसणी गावकऱ्यातर्फे सर्व शेतकरी, शेतमजूर व सगळे गावातील समस्त क्षेत्रातील ग्रामस्थ इथं जमलेले आहोत. यासाठी की निम्न पैनगंगा धरणाची तलवार ही 95 गावावर लटकलेली आहे. पैनगंगा धरणाची तलवार ही आमच्याहून काढण्यासाठी आम्ही आजपासून इथं सर्वांच्या ताकदीने आम्ही लढा उभारलेला. आज ही फक्त आमची जलसमाधी आहे. ही जलसमाधी आमची म्हणजे रुग्र रूपात याच्यानंतर आम्ही बदल करू आणि आम्ही सर्व गाव लहान लेकरा मुलाबाळासोबत महिलासोबत आम्ही पेटून उठून धरणाचा विरोध करणार आहोत. आज रोजी आम्हाला इथं राहण्याची जमीन व घर आमचं सर्व काही चाललेलं आहे. आमचे कुटुंब उघड्यावर येणार आहेत, आमचं मरण होणार आहे. हे मरण रोखण्यासाठी आजच आम्ही इथं असं ठरवितो की उद्या मरण्यापेक्षा आज आम्ही मरले तर चालेल, आमचे लेकरं बाळ भिकायला लागले नाही पाहिजे. व एक गिधाड वृत्तीचं जे सरकार आहे या सरकारने आमच्या जमिनीवर डोळा ठेवू नये व आमच्या जमिनी हडप करू नये. यासाठी आम्ही एका ताकदीने उठणार आणि सरकारचा विरोध करून आमचं धरण आणि मरण रोखणार, रोखणार म्हणजे रोखणारच. आम्हाला मुंबई दिल्लीपर्यंत जायची गरज पडली तरी चालेल, पण आम्ही आमची गुंठाभर जमीन व एक जमिनीचा तुकडा सुद्धा व घराचा तुकडा सुद्धा आम्ही जाऊ देणार नाही. हे आज आम्ही गावकऱ्याच्या वतीनं इथं स्पष्ट करत आहोत.
जान देंगे, जान देंगे,
हम सब जान देंगे, जान देंगे, जमीन नहीं देंगे.
जमीन नहीं देंगे,
या आंदोलनात किशोर हुडेकर, विनोद शिंदे, अवधूत जाधव, अमोल जाधव, संदीप जाधव, राजू कदम, दीपक शिंदे, अमोल दवणे, नागोराव शिंदे, पुंडलिक हुंबे, अनिल जाधव, वसंत जाधव, मन्नानभाई, शेख कदीर, राजू जाधव, विलास कदम, गफूरभाई, गणपत राठोड, जगजीवन शिंदे, अनंत उपासे, अनंत कदम, अमोल शिंदे, सुनील वानखेडे, अर्जुन शिंदे आदींसह शेकडो शेतकरी नदीपात्रात जलसमाधी घेण्यास उतरले.
आज या आमच्या हडसणी या पैनगंगेच्या नदीमध्ये आज आमच्या हडसणी गावातर्फे जलसमाधी आंदोलन आम्ही या ठिकाणी उभारलेलं आहे. या जलसमाधी आंदोलनाचं हे निम्न पैनगंगा प्रकल्प आहे. या गावामध्ये, या धरणामध्ये जवळपास 95 ते 96 गाव आमच्या Mahur तालुक्यातले जात आहेत. तर या 95-96 गावापैकी गावामध्ये आमची शेती हा मुख्य व्यवसाय आहे. ही शेती गेली तर आमचा उदरनिर्वाह कसा व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही हे आंदोलन उभे केलेलं आहे. जर आमची शेती गेली तर आमचे मुलं बाळे, आमचा भविष्यकाळ हा पूर्ण अंधकारमय होऊन जाईल आणि कुणाचाही कुणाला पता लागणार नाही. त्यामुळं हे निम्न पैनगंगा प्रकल्प जे आहे, हे धरण हे पूर्णपणे कॅन्सल झालेलं पाहिजे आणि या ठिकाणी बॅरेजेसची जर व्यवस्था केली तर आम्ही शेतकरी आणखीन समृद्ध होऊ. म्हणून आमची सरकारला एक विनंती आहे की हे निम्न पैनगंगा प्रकल्प हा कॅन्सल करून या ठिकाणी बॅरेजेस झाले पाहिजे.
माहूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Palsingh Brahman, police head constable Chaudhari, Gajanan Jadhav आदी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी नदीपात्रात जाऊन आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले व आंदोलनकर्त्यांच्या मागण्यांचे निवेदन स्वीकारले.
वासियातर्फे जलसमाधीचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही केलेला आहे. यासाठीच की आजपर्यंत आम्ही ज्या जमिनीवर आणि ज्या गावात सर्वत्र एकत्र राहून या ठिकाणी राहिलो, तर एक वेळ धरण जर झालं तर आमची कोणाचीच कोणाला भेट होणार नाही. त्यासाठी आम्हाला आमचं मरण आजच रोखायचं आहे. त्यासाठी आज मेलो तरी चालेल, पण हे धरण आम्ही होऊ देणार नाही म्हणजे नाही. हे आमचं ठाम निर्णय आहे. हे सरकारला आमचं एक प्रकारचं निवेदन आहे.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.